नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी doctor Siddheshwar Hukire, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये चक्कर येणं, भोवळ येणं अर्थात घेरी येणं, ज्याला इंग्रजी भाषेमध्ये Vertigo डिझिनेस असं देखील म्हटलं जातं, या अतिशय सामान्य कॉमनली दिसून येणाऱ्या आजाराच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती पुढच्या तीन ते चार मिनिटांमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये खास करून मी तुम्हाला चक्कर येण्याचे प्रकार कुठले कुठले असतात, चक्कर येण्याची कारणं कुठली कुठली असतात, चक्कर येण्याची लक्षणं कुठली कुठली असतात आणि जर एखाद्याला चक्कर येत असेल तर त्यासाठी त्याने कुठले उपचार करावेत जेणेकरून त्याची चक्कर ही कायमची निघून जाईल, त्याला बरं वाटायला लागेल. खरं तर चालताना, बसल्यानंतर किंवा आडवं पडल्यानंतर, बेडवरती झोपल्यानंतर, प्रवास करताना अशा कुठल्याही वेळेला आपल्याला चक्कर येऊ शकते. काही वेळेला काही रुग्णांच्या मध्ये चक्कर ही विशिष्ट वेळेला विशिष्ट पोझिशनमध्ये येते, विशिष्ट काम करत असताना येते, विशिष्ट शारीरिक हालचाल केल्यानंतर येते. तर मग या सगळ्यांचा परिणाम म्हणून आपल्या दैनंदिन जीवनावरती आपली जे रोजची कामं आहेत किंवा रोजचा जो व्यवसाय कामधंदा आहे याच्यामध्ये कुठलंही मन लागत नाही. कधी कधी तुम्हाला अंथरुणात पडून राहावं लागतं, कारण या चक्कर येण्याच्या त्रासामुळं आपल्या आजूबाजूचा भोवताल आपल्या भोवती फिरायला की काय असं आपल्याला भासायला लागतं, वाटायला लागतं. कधी कधी याबरोबर आपल्याला मळमळ उलटी होते, डोकं दुखतं, कानामध्ये कुई असा आवाज येतो, कधी कधी कानदुखी देखील होते, मान दुखते, डोळ्याला अंधारी येते, डोळे दुखतात, डोळ्याला व्यवस्थित दिसत नाही, प्रकाशाकडे व्यवस्थित बघू देत नाही, अशा प्रकारच्या देखील समस्या या चक्कर सोबत आपल्याला बघायला मिळतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्ही पुढं पुढं न पळवता नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील. चला तर मग पाहूया, सगळ्यात सुरुवातीला पाहूया की चक्कर म्हणजे नेमकी काय. तुम्हा सगळ्यांना आठवत असेल, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपण गोल गोल गिरक्या घ्यायचो किंवा एकमेकाचा हात धरून आपण गोल फिरायचो आणि जास्त वेळ फिरल्यानंतर, जास्त वेळ गिरक्या घेतल्यानंतर तेव्हा देखील आपल्याला फिरल्यासारखं व्हायचा, आपला तोल जायचा आणि आपण लागलीच पडून देखील जायचो. तेव्हा मग आपल्याला मज्जा वाटायची थोडीशी, पण ती चक्कर जी आहे ती स्वाभाविक आहे. ती शारीरिक हालचाल झाल्यामुळं, शे-, डोक्याची मानेची विशिष्ट हालचाल झाल्यामुळं आलेली ती चक्कर आहे. जेव्हा तुम्ही स्पीडली किंवा खूप वेगानं अचानकपणे तुमचं डोकं हलतं, मान हलते, तेव्हा चक्कर येणं हे स्वाभाविक असतं, ते कुठलाही आजार नसतो, ज्याला इंग्रजीमध्ये आपण पॅरॉक्सिस्मल Vertigo असं म्हणतो. याच्यासाठी काही विशेष उपचाराची गरज नसते. पण मग आजारांच्यामुळे होणारी चक्कर कसली असते तर ती पाहूया. यामध्ये सगळ्यात पहिली असते त्याला आपण Vertigo असं म्हणतो. ही चक्कर, हा Vertigo कशामुळे येतो तर आपले जे कान आहेत त्या कानांच्या मध्ये तीन मुख्य भाग पडतात. एक बाहेरचा कान, एक मध्यभागी असणारा कान आणि एक आतमध्ये असणारा कान, ज्याला आपण एक्सटर्नल इयर, मिडल इयर आणि इनर इयर असं म्हणतो. या तीन भागांच्या पैकी इनर इयर म्हणजे सगळ्यात आतला जो कानाचा भाग आहे त्याच्यामध्ये जर पाणी जमा झालं किंवा काही संसर्ग झाला, तिथं सूज आली, इन्फेक्शन झालं, तर अशा वेळेला ही चक्कर येते. अशा वेळेला तुम्हाला कान नाक घसा अर्थात ई एन टी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यावा लागतो, जेणेकरून त्यांच्याकडे काही अशी साहित्य साधनं असतात, इन्स्ट्रुमेंट्स असतात, ज्या माध्यमातून ते कानामध्ये पाहू शकतात कुठं काय त्रास झालाय का, कुठं दाह झालाय का, इन्फेक्शन झालंय का, किंवा सूज आहे का, पाणी साचलंय का, आणि त्यानुसार आपल्याला त्याच्यावरती उपचार करता येतात आणि त्याला लगेच आराम देखील मिळून जातो. अशा प्रकारची चक्कर काही दीर्घकाळाची असू शकत नाही. नंबर दुसऱ्या आजाराच्यामुळे येणारी चक्कर म्हणजे सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. आपल्या मानेमध्ये असणारे जे मणके आहेत त्या मणक्यांच्या मध्ये असणाऱ्या ज्या नसा आहेत त्याला आपण नर्व्ज किंवा नर्वरूट असं म्हणतो. त्या नर्वरूट दोन मणक्याच्या चकतीमध्ये जर दाबल्या गेल्या, कॉम्प्रेशन झालं, तर अशा वेळी त्या ठिकाणी आपल्याला चक्कर येण्याची शक्यता जास्त जाणवते. या चक्कर सोबत बहुधा मानदुखी किंवा डोकेदुखी, खांदेदुखी देखील असते किंवा हात बधीर पडणं किंवा हातामध्ये मुंग्या येणं असा देखील त्रास आपल्याला ह्या चक्करमध्ये जाणवतो. किंवा किंवा काही वेळेला झोपेमध्ये देखील मान अवघडल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा स्पॉन्डिलायटिसचा त्रास होऊन चक्कर येऊ शकते. अशा प्रकारच्या चक्करमध्ये काही विशिष्ट व्यायाम किंवा फिजिओथेरपी किंवा योगा असं काही केलं आपण, मानेचे काही शास्त्रीय व्यायाम केले तर ही देखील चक्कर आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येऊ शकते. नंबर दुसरी चक्कर आहे ती म्हणजे हृदयाच्या संबंधीमध्ये. ही जास्त धोकादायक किंवा गंभीर असू शकते. त्याचं सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे रक्तदाब कमी होणं, ज्याला आपण लो बीपीचा त्रास म्हणतो. जेव्हा बीपी कमी होतो त्यावेळेस संपूर्ण शरीराला अर्थातच मेंदूला देखील कमी रक्तपुरवठा होतो आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला चक्कर येते. ही चक्कर जास्त धोकादायक असते. या चक्करला आपण पोश्चरल हायपोटेन्शनमुळे आलेली चक्कर असं देखील म्हणतो. कारण बहुतांशी वेळेला पेशंट बसलेला असतो किंवा झोपलेला असतो, अचानक ज्यावेळेस तो उठून उभा राहतो त्यावेळेस त्याला ही चक्कर येते आणि काही कालावधीनं ती निघून जाते. त्याला आपण पोश्चरल हायपोटेन्शनमुळे आलेली चक्कर असं म्हणतो. चक्कर साधारण दहा ते पंधरा सेकंद राहते. दोन ते तीन मिनिटांनी पेशंट चांगला ऍडजस्ट होऊन जातो आणि त्याचा हा त्रास कमी देखील होऊन जातो. पण अशा वेळी डॉक्टरांकडून बीपी चेक करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. असं वारंवार जर बीपी कमी होत गेला आणि तुम्ही अचानकपणे चक्कर येऊन पडलात तर अशा वेळी अनोळखी ठिकाणी किंवा जिथं कोणी नाही अशा ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी किंवा गाडी चालवत असताना चक्कर आली तर तिथं धोका होऊ शकतो, ऍक्सिडेंट होऊ शकतो, अपघात होऊ शकतो, डोक्याला मार लागून हेड इंजुरी होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारच्या चक्करमध्ये बीपी नियमितपणे तपासणं गरजेचं असतं. दुसरी एक हृदयाच्या संबंधित येणारी चक्कर असते ती म्हणजे नाडीचा ठोका चुकणे, ज्याला आपण पेसमेकर असं म्हणतो. अचानक नाडीचा ठोका चुकतो आणि त्यामुळं मग आपल्याला चक्कर किंवा भोवळ आल्यासारखं वाटतं, डोळ्याला अंधारी येते आणि थोडंसं फिरल्यासारखं, गिरकी आल्यासारखी, घेरी आल्यासारखी वाटतं. हे देखील आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. यासोबतच अजून काही आजार आहे त्याच्यामध्ये खास करून चक्कर येतेच. मध्ये प्रामुख्यानं मिनियर्स डिसीज नावाचा आजार आहे. त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून चक्कर बरोबर कानामध्ये आवाज येणं, डोकं दुखणं असा देखील त्रास जाणवतो. या मिनियर्स डिसीजमध्ये इनर इयर अर्थात कानाच्या आतल्या भागामध्ये पाणी जमा झाल्यामुळे हा मिनियर्स डिसीज आपल्याला होतो. त्यानंतर मायग्रेन नावाचा जो आजार आहे ज्याला आपण अर्धशिशी म्हणतो, ह्या अर्धशिशीच्या आजारामध्ये देखील डोळ्याला अंधारी येणं, लाईटकडे बघू न देणं, मान दुखणं, डोकं दुखणं, यासोबत चक्कर आणि मळमळ उलटी देखील असते. त्यानंतर हेड इंजुरी झाली असेल, डोक्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार लागला असेल, आतपर्यंत मार गेला असेल तर अशा वेळी देखील चक्कर येते. किंवा ब्रेन ट्यूमर असेल, हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. अशा वेळी न्यूरोलॉजिस्ट अर्थात जे नर्व्स चेतापेशीचे डॉक्टर असतात त्यांच्याकडून सल्ला घेऊन त्यावरती उपचार करून, काही तपासण्या करून, एक्सरे असेल, एम आर आय असेल किंवा सी टी स्कॅन असेल, अशा प्रकारच्या तपासणीच्या माध्यमातून त्याचं निदान करून आपल्याला त्यानुसार उपचार करता येतात आणि ही चक्कर आपल्याला कायमची बंद करता येऊ शकते. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं, कानाच्या संबंधित काही आजार असेल तर चक्कर येते, हृदयाच्या संबंधित काही आजार असेल तर चक्कर येऊ शकते, हेड इंजुरी असेल तरी चक्कर येऊ शकते आणि शरीराची किंवा डोक्याची जर जलद गतीनं अचानक आपण मुवमेंट केली अर्थात हालचाल केली तर त्याचा परिणाम म्हणून देखील आपल्याला चक्कर येऊ शकते, घेरी येऊ शकते, भोवळ येऊ शकते. आता पाहूयात होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये चक्कर येणे, भोवळ येणे, घेरी येणं, डोळ्याला अंधारी येणं या आजारासाठी कुठली कुठली गुणकारी औषधं उपलब्ध आहेत. त्यामध्ये नंबर एक महत्त्वाचं औषध आहे ते म्हणजे कॉक्युलस इंडिकस. जर तुम्हाला प्रवास करताना चक्कर येत असेल, ज्याला आपण मोशन सिकनेस म्हणतो, तर त्याच्यामध्ये हे अत्यंत चांगलं औषध आहे. दुसरं औषध आहे कोनियम. जेव्हा तुम्ही डोळे किंवा डोके सडनली फिरवता, अचानक फिरवता किंवा त्याच्या हालचाली करता तेव्हा जर तुम्हाला चक्कर येत असेल तर ते औषध चांगलं आहे. तिसरं फॉस्फरस. वयस्क लोकांमध्ये चक्कर येत असेल, खास करून सकाळी झोपेतून उठल्याबरोबर चक्कर येत असेल तर फॉस्फरस हे अत्यंत चांगलं औषध आहे. चौथं औषध आहे ब्रायोनिया. जर पोटाच्या संबंधित तक्रारींच्या सोबत जर तुम्हाला चक्कर असेल, म्हणजे पोट दुखत असेल, मळमळ उलटी होत असेल, पोटामध्ये बडबड करत असेल आणि त्याच्यासोबत तुम्हाला चक्कर येत असेल, पोझिशन बदलल्यामुळे किंवा डोळे उघडल्यामुळे तुम्हाला चक्कर येत असेल तर ब्रायोनिया हे अत्यंत चांगलं औषध आहे. त्यानंतर जलसेमियम नावाचं औषध आहे. जर तुम्हाला चक्कर सोबत डोळ्याला अंधारी येत असेल, डोळे उघडू देत नसेल आणि खूप अशक्तपणा असेल तर अशा वेळी जलसेमियम अत्यंत चांगलं काम करतं. सगळ्यात शेवटचं आहे ते म्हणजे पल्सेटिला. खास करून महिलांच्या मध्ये येणारी जी चक्कर असते आणि जी मासिक पाळीशी संबंधित असते, ज्या महिलांची मासिक पाळी उशिरा येते किंवा गोळ्या खाऊन ज्या महिला मासिक पाळी सप्रेस करतात, दाबून टाकतात, बंद करतात, अशा महिलांच्या मध्ये जर चक्कर येत असेल तर अशा वेळी पल्सेटिला हे अत्यंत चांगलं गुणकारी औषध आहे. मात्र ही सगळी औषधं तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं अत्यंत गरजेचं असतं, कारण प्रत्येक चक्करचा पेशंट हा वेगवेगळा आहे, त्यासाठी वेगवेगळं औषध लागू पडू शकतं. ते कुठलं पडू शकतं हे होमिओपॅथिक डॉक्टरच सांगू शकतात. त्यामुळे जर तुम्ही ही औषधं डॉक्टरांना न विचारता घेतले तर त्याचे काही दुष्परिणाम देखील तुम्हाला होऊ शकतात. तर नक्कीच ही सगळी चक्करच्या संबंधित माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांचा चक्करचा त्रास कायमचा बंद होऊन जाईल. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.